आणि जर नसेल तर तुम्ही लेखी स्वरूपात द्या, त्याचं उत्तर तुम्हाला दिलं जाईल. जरी समजा कोणाला तुम्हाला इथं द्यायचं नसेल, लेखी स्वरूपात द्यायचं असेल तरी देऊ शकता. फक्त तुमच्या मनामध्ये शंका येऊ नये, त्याचं निरसन करण्याचं आमचं काम आहे आणि ते आम्ही हंड्रेड पर्सेंट करू. आज तुमच्यासमोर गेल्या वर्षीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेचा अहवाल आणि दोन हजार पंचवीसच्या रोजी संपलेलं वर्ष आहे त्याचा अहवाल तुमच्यासमोर सादर केलेला आहे. आणि अहवालामध्ये मला वाटतं की पंधरा टक्के डिव्हिडंड मिळाल्यामुळे कोणाची काही शंका दिसत नाही, पण जरी असेल तरी तुम्ही लेखी स्वरूपात देऊ शकता. आणि जर समजा कोणाला संस्थेविषयी दोन शब्द बोलायचे असतील तर तुम्ही समोर बोलू शकता. एक दोन शब्द कोणीही बोला. संस्थेविषयी आम्हाला काही सुधारण्यासाठी जे काही पॉईंट असतील तुमचे किंवा संस्थेचे चांगले पॉईंट असतील किंवा तुम्हाला अजून काही नवीन सूचना करायच्या असतील त्या, तर तुम्ही त्या करू शकता. बरं, काय हरकत नाही. आजच्या ऐनवेळी येणारा विषय आता चर्चेसाठी.
सुरुवातीला दहा हजारावरती दहा हजार रुपये कर्ज वाटप ची मर्यादा असलेली संस्था आज पन्नास लाखपर्यंत कर्ज वाटप करते. गोल्ड लोन करते. गोल्ड लोनमध्ये सुद्धा कमीत कमी व्याजदर आपण सभासदांसाठी ठेवलेला आहे. फक्त साडेनऊ टक्के व्याजदराने आपण गोल्ड लोन देतो. शैक्षणिक जी लोन प्रक्रिया आहे ते पण फक्त दहा टक्के व्याजदराने आपण देतो. जास्तीत जास्त सभासदांचा पण तरक्की कशी होईल आणि त्या सभासदांच्या तरक्कीमध्येच संस्थेची तरक्की आहे, हे अगदी क्लिअर वाक्य आहे. आणि यावर्षी आपण पंधरा टक्के डिव्हिडंड सर्व सभासदांना शिफारस केलेली आहे आणि ती या सभेमध्ये मान्य झालेली आहे. प्रत्येक वर्षी साधारणतः पंधरा टक्के आपण डिव्हिडंड देत असतो. हा संस्थेचा नावलौकिक आहे.
धन्यवाद. आणि आपण आता बोलताना सांगितलं आपल्या संचालक मंडळांची फार तारीफ केलेली आहे, हे खरं आहे का? हां.
हा ही वस्तुस्थिती आहे की सुखकर्ता नागरी सहकारी पतसंस्थेचे सर्व संचालक हे अगदी जातीने ज्यावेळेस संस्थेला जो पण टॉपिक असेल त्या टॉपिकच्या अनुषंगाने पूर्ण सहभाग घेतात आणि जी पण परिस्थिती आहे त्याच्यातून मार्ग काढण्यासाठी सर्वजण आपापल्या परीने प्रयत्न करत असतात. त्याचप्रमाणे कर्मचारी, दैनिक प्रतिनिधी आणि सभासद सर्वच ही जी मंडळी आहे सुखकर्ताची ही खूप उत्कृष्ट माइंडसेटचे आहेत, सकारात्मक विचारसरणीचे आहेत. म्हणून पतसंस्थेचा, सुखकर्ता पतसंस्थेचा हा जो विकास आहे हा दिवसेंदिवस चांगली वाटचाल होत आहे.
सर, शेवटचा प्रश्न, तुम्ही डिव्हिडंड जास्त प्रमाणात वाटतं असं नाही वाटत का?
नाही, ॲक्च्युली पंधरा टक्के डिव्हिडंड जो आहे हा सभासदांचा अधिकार आहे आणि तेवढा आपण व्यवस्थित कारभार केल्यानंतर अगदी आरामशीर देऊ शकतो आणि तोच आपण करतो. आपण एक्स्ट्राऑर्डिनरी काही करत नाही.
अगदी छान सर, आपल्या या सुखकर्ता नागरी सहकारी पतसंस्था मर्यादितसाठी भरपूर लाख लाख शुभेच्छा आपणास. धन्यवाद.
धन्यवाद.